काय करू काय करू देवा?
अशी परिस्थिती झालेली आहे.
मसोबी गेली.
लवकरात लवकर या आठ दिवसात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ नाहीतर खुर्च्या खाली करा.
ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, ए बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे, राजकारण नाही करायचं.
दुष्काळाचे चटके सहन करणारा मराठवाडा सध्या ओल्या दुष्काळानं ओलचिंब झालाय. इतका पाऊस झाला की मराठवाड्याच्या नाकातोंडात पाणी गेलंय आणि जनजीवन ठप्प झालं. धाराशिव, बीड, जालन्यात पावसाचा थैमान पाहायला मिळालाय. ज्या मराठवाड्याला दुष्काळात रेल्वेनं पाणी पोहोचवावं लागत होतं, तिकडे आता हेलिकॉप्टरमधून लोकांचा रेस्क्यू करण्याची वेळ आली आहे. यंदाच्या पावसाळ्यात मराठवाड्याला पुन्हा एकदा महापुराचा तडाखा बसला आहे. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात पूर आणि अतिवृष्टीनं कहर केला आहे. या महापुरामुळे शेती आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान इतकं मोठं आहे की शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून परांडा तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने नदी नाल्यांना पूर आला आहे. हा महापूर शेतीमध्ये शिरल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. सोयाबीन, कापूस, तूर आणि इतरही खरीप पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. अनेक ठिकाणी शेतात गाळ साचला असून उभ्या पिकांची माती झाली आहे.
काय करू देवा? काय करू देवा?
अशी परिस्थिती झालेली आहे.
मसोबी गेली.
लवकरात लवकर या आठ दिवसात ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. जर आठ दिवसात ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर हे शेतकरी जिवंत राहणार नाही, असं शासनाला आज या ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ
या
ओला दुष्काळ जाहीर करा.
झालं.
या पुरामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मेहनतीचे फळ वाहून गेले. पेरणीसाठी घेतलेले कर्ज आणि केलेला खर्च वाया गेला. गाय, म्हैस अशा अनेक प्राण्यांचा मृत्यूही झालाय. त्यामुळे पुढचं काय करायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घरांचीही पडझड झाली आहे.
अद्यापही एकही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर आले नाही आणि पंचनामे केले नाही. सरकारवरून म्हणते की पंचनामे करा, शर शेतकऱ्यांना थातूर मातूर आश्वासन देऊन देण्याचं काम, गाजर देण्याचं काम सरकार करत आहे.
या गंभीर परिस्थितीची दखल घेत प्रशासनाने पंचनामे करण्याचे काम सुरू केले आहे. पण शेतकऱ्यांची मागणी आहे, केवळ पंचनामे न करता तात्काळ मदत जाहीर करावी. त्यांना आता मदतीची खरी गरज आहे.
सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचाही आमचा प्रयत्न असेल.
पंचनामे पूर्ण झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना ही नुकसान भरपाई दिली जाईल.
आणि आता त्यांना पोतं नेऊन टाकतो ना त्यांचे इथे युरियाचे नागपुरातले पोते येतोय आणि ते फडणवीस साहेबाच्या घरासमोर नेऊन ठेवतोय.
परांड्यातील या महापुरानं शेतकऱ्यांचं केवळ आर्थिकच नाही तर मानसिकही नुकसान केलं आहे. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या कष्टाची राख झाली आहे. आता सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी काय उपाययोजना करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.